आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह श्री विठ्ठल रुक्मिणी जागृत हनुमान मंदिर, म्हाडा कॉलनी, नवीन कौठा, नांदेड येथे नवीन वर्षात उत्साहाने भक्तिमय वातावरणामध्ये उत्साहात संपन्न. नांदेड शहरातील म्हाडा कॉलनी, नवीन कौठा, नांदेड येथे अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अनेक कार्यक्रमाचे आयोजन. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ईश्वराची सेवेची आवड निर्माण व्हावी म्हणून अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. आणि या कार्यक्रमामध्ये दिनांक एक जानेवारी ते दोन हजार पंचवीस ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हा कार्यक्रम उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आठ आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पुढील प्रमाणे होते. दररोज पहाटे चार ते सहा काकडा आरती होती. सकाळी आठ ते दहा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा ते बारा गाथाचे भजन, दुपारी चार ते पाच प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन होत होते. दिनांक आठ सात सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या चोवीस रोजी महापंगत म्हणून या ठिकाणी मोठा भंडारा करण्यात आला. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नरेंद्राचार्य महाराज यांचा नाम नाम जप यज्ञ आणि प्रवचन उत्साहात संपन्न करण्यात आले. या आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परमपूज्य भगवान महाराज शेंद्रीकर परभणीकर यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसाद घेण्यात आला. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य परमेश्वर महाराज कंदरकर गुरुजी यांच्या अमृतवाणीतून कीर्तनाचे कार्यक्रमामध्ये अनेक कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये संताकडे संतांच्या संतांच्या मार्गाने ईश्वर प्राप्ती कशी होईल यांच्यामध्ये कीर्तन करण्यात आले. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य तुकाराम महाराज नांदेडकर यांचे कीर्तन झाले. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त ज्ञानेश्वर महाराज वसुरकर गुरुजी यांनी आपल्या अमृतवाणीतून संताचे संताच्या संतकृपा आणि ईश्वर प्राप्ती कशी होईल याबद्दल अनेक प्रकारचे मार्गदर्शन करण्यात आले. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य ब्रह्मानंद महाराज जाहूरकर यांचे कीर्तन करण्यात आले. आणि दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर मुंबई यांचे कीर्तन झाले आणि त्यांनी सर्व भक्तांना आपल्या अमृतवाणीतून उपदेश, संतांच्या मार्गाकडे जाण्याचा उपदेश दिला. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य दत्ता महाराज वळसंगवाडीकर यांचे कीर्तन झाले. आणि दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते नऊ पर्यंत ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण करून त्यांची सांगता करण्यात आली. आणि नऊ साडेनऊ ते दहा पर्यंत गाथा भजनाची पूजा करून गाथेची समाप्त सांगता झाली. तर सा साडेदहा ते साडे अकरापर्यंत न नरेंद्राचार्य महाराज यांचा नाम जप यज्ञ उत्साहाने स झाला. तर बारा बारा ते दोनपर्यंत नरेंद्राचार्य महाराजांचे शिष्य यांचे प्रवचन झाले. प्रवचनानंतर महाप्रसाद घेण्यात आला आणि रात्री पाच वाजता पाच ते सात वाजेपर्यंत नगर प्रदक्षिणा, प्रभात फेरी, माऊलीची प्रभात फेरी यात्रा काढून पूर्ण उत्साहामध्ये भाविक भक्त आपल्या कला सादर केल्या. लहान लहान मुलंसुद्धा अनेक वेशधारेमध्ये भगवंताच्या रूपाने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. तर महिला मंडळ पावले खेळण्यामध्ये, फुगडी खेळण्यामध्ये दंग झालेली होती. अशा प्रकारे उत्साहामध्ये दोन ते अडीच तास नगर प्रदक्षिणाने, प्रभात फेरीने म म वातावरण दुमदुमून गेले. भक्तिमय वातावरणात परिसर दुमदुमला होता. आणि संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत दीप उत्सव करण्यात आला. हा दीप उत्सव म्हणजे अंधकारामय जीवनातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग म्हणून दीपोत्सवामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या अनेक अठरा अध्यायामधून आत मोजक्याच ओवी अठ्ठावीस ओव्याचं सामूहिक वाचन करून दीप उत्सव उत्साहाने साजरा करण्यात आला. आणि या उत्सवामध्ये अनेक महिला मंडळ, भाविक भक्त, महिला पुरुष मंडळ, लहान मुलं अशा अनेक लोकांनी या कार्यक्रमामध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला होता. आणि रात्री नऊ ते अकरापर्यंत हरिभक्त परमपूज्य भगवान महाराज सेंद्रीकर परभणीकर यांचे कीर्तन झाले आणि अकराच्या नंतर जागरण झाले. आणि दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भक्तिमय वातावरणामध्ये हरिभक्त परमपूज्य भगवान महाराज सेंद्रीकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. या काल्याच्या कीर्तनाने भाविक भक्त म आपण या भगवंताच्या श्रीकृष्ण चरित्राचं त्या ठिकाणी चरित्र सांगून दहीकाला वाटप करण्यात आला. दहीकाला वाटप झाल्यानंतर अनेक साधू संतांचा, आलेल्या टाळकऱ्यांचा, आलेल्या कीर्तनकारांचा म्हाडा कॉलनी श्री विठ्ठल रुक्मिणी आणि व जागृत हनुमान मंदिर म्हाडा कॉलनी नवीन कौठा परिसरातील सर्व शिश कमिटीच्या वतीने आलेल्या टाळकऱ्यांचा, भजनी मंडळांचा, कीर्तनकारांचा, आलेल्या पाहुणे मंडळांचा शाल श्रीफळ देऊन यथोच्च त्यांचा गौरव करण्यात आला. आणि या कार्यक्रमामध्ये अनेक भागातून, अनेक परिसरातून परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते आणि त्यांचा सत्कार झाल्यानंतर लगेच महाप्रसादाची पंगत झाली. आणि महाप्रसादामध्ये महाप्रसाद चालू असताना बजरंग दलांचे तरुण तडफदार मुलांनी भजन संध्या केली. हनुमान चालिसा आणि अनेक भजनाने महापरिसर दुमून गेला. आणि सायंकाळी सहा वाजेपर्यंत आजचा उत्साहामध्ये सात वाजेपर्यंत आजचा उत्साहामध्ये सात दिवसाची सांगतेची काला सांगता झाली. आणि अशा भाविक भक्तांनी उत्साहामध्ये नवीन वर्ष सुख समृद्धीचे भरभराटी जावो, ईश्वर त्यांना सद्बुद्धी प्राप्त व्हावी अशा प्रकारचे अनेक साधू संतांनी उपदेश दिला. आणि भक्तिमय वातावरणामध्ये भक्ती कशी करावी यांचा अमृतवाणीतून सर्व भाविक भक्तांना कीर्तनकार भजनानी अनेक प्रकारे त्यांची कला सादर करून अनेक भक्तांनी, अनेक टाळकरी, अनेक महिला मंडळांनी फुगडी खेळून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अशा प्रकारे म्हाडा कॉलनीमध्ये दरवर्षी अशा प्रकारे हा उत्सव साजरा होतो. तर आज सात वर्षामध्ये आमचा हा उत्सव सातवा वर्ष चालू असून सुद्धा उत्सवामध्ये भर पडत आहे. अनेक भाविक भक्त यामध्ये सहभागी होत आहे. अशा प्रकारे हा उत्सव म्हाडा कॉलनीमध्ये झाला आणि ते संपन्न झाला.